पागल आहे का?
काय झालं?
नकाशा खाली असतो.
अगं, आम्ही गरीब माणसं, घराच्या भिंती लहान आहे, नकाशा मोठा आहे, म्हणून खाली टाकला.
हा.
आता तुला माहिती देते.
चालेल.
चीन, जपान, पॅरिस, युरोप, अमेरिका आणि हे लंडन.
हा. हा.
हे काय दोन्ही पायाच्या मध्ये लंडन? काय वेडी पोरगी आहे. आपण नकाशावर उभे आहेत ना, मग ते अक्षर दोन्ही पायाच्या मध्ये आहे, लंडन.
ए, तुझी साडी वर कर, मला दिसत नाही.
साडी खाली जर केली अंतर.
अगं, तुझ्या पायाखाली आलं ना गं.
पायात दाबेले का अंतर पाय.
<laughs> मावशे, लंडन केवढंस आहे?
अगं, ते नको विचारू. मला बी पहिले असंच वाटायचं, लंडन लहान आहे, लहान आहे.
हा.
पण नाही बरं बाई, मध्ये गेल्यावर कळालं मोठं आहे.
काय गाव?
गाव.
गाव कोणतं येते का?
आता आपण आलो तेव्हा अंतुर्ले दिसत होते का?
नाही ग बाया.
पण गावात गाडी आली तेव्हा कळालं गाव मोठं आहे.
गाव कोणतं येते का?
छान साडी आहे.
साडीचं नाव?
काय नाव आहे गाव?
कुछ कुछ होता है.
अरे वा, छान साडी आहे. होत आहे, होत आहे. अशा वयामध्ये असं कुचू कुचू होत आहे.
साडीचं नाव आहे.
काय आहे?
कुछ कुछ होता है.
अरे वा, छान साडी आहे.
साडीचं नाव?
काय?
कुछ कुछ होता है.
श्रावण महिन्याची धडी चालू दे.
मावशे, तुम्ही साडी नेसली बाया?
ए. नेसली आज काय गडबडीत, नाही तर तुला तर माहिती आहे, रोज मी जाग्यावरच निघते.
साडीचं नाव काय ते सांग.
माझ्या साडीचं नाव?
हा.
अंधेरी रात में दिया तेरे हाथ में.
हे दिया काय?
कंदील.
हो.
उसको हिंदी में दिया बोलते, दिया और हा.
बाती. मावशे, साडी तयारी.
बर.
बाजारात जाते.
कशी?
कशी जाते ग? साधी आणि सरळ.
छान. चला, झाली का सर्वांची तयारी?
तुझी मुंबईला काय तोडला काय कोतला काय घातलं काय घेतलं सांग ना.
आज तुमच्या सगळ्यांपेक्षा भारी माल.
काय घेतलं?
विकायला घेतला चहा.
विकायला?
चहा.
आणि नेसायला?
केटली.
ओ, बिघडेल केंद्र. किटली कशी नेसला?
ते बी माहित नाही.
नाही.
केटली धरायला काय असतं?
वरकडी.
कडीला दोरी बांधायची.
होय.
दोरी कमरेला बांधून घ्यायची.
हा, हा.
केटली दोन्ही टंगल्याच्या मध्ये जाम धरायची.
होय, होय.
आता निघाले कागदी कप.
वर जायचे.
गर्दी पडली.
हा.
प्रत्येकाच्या हातात कप द्यायचा.
द्यायचा.
आणि मग तोटीने चहा वतीत होते.
चला.
चला निघा.
चला ग, चला ग.